मोटोहॉस आता सांगलीमध्ये, ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि व्हीएलएफ इलेक्ट्रिक स्कूटर्ससह विस्तार. मोटोहॉस आणि AR Motors Sangli यांच्या भागीदारीत ऑस्ट्रियन ब्रिक्स्टन्स मोटरसायकल्स आणि इटालियन व्हीएलएफ इलेक्ट्रिक स्कूटर आता सांगलीकरांसाठी उपलब्ध झाले आहेत. या गाड्यांचं बुकिंग आणि डिलिव्हरी सुरू झाली आहे. मोटोहॉसचे MD Tushar Shelke, principal dealer Vipul Thote आणि गणेश मासाणे यांच्या हस्ते सांगलीतील शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. मोटोहॉस KW Velas motor private लिमिटेडचा उपक्रम भारतात बळकट करत आहे. सांगलीमध्ये पाचव्या डीलरशिपचे उद्घाटन AR Motors Sangli यांच्या सहकार्यानं करण्यात आले. त्यामुळे ऑस्ट्रियन ब्रिक्स्टन मोटरसायकल आणि इटालियन व्हीएलएफ टेनिस EV आता सांगलीकरांसाठी उपलब्ध झालेत. ब्रिक्स्टन मोटरसायकलच्या उच्च प्रदर्शन बाईक्समध्ये क्रॉस फायर 500X, cross fire 500 XC, Cromwell 1200 आणि क्रॉमवेल 1200X यांचा समावेश आहे. उत्कृष्ट डिझाईन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानानं समृद्ध असलेल्या या बाईक्स जागतिक बाजारात लोकप्रिय आहेत. व्हीएलएफ टेनिक्स इलेक्ट्रिक स्कूटर ही शहरी वाहनांची उत्कृष्ट निवड आहे. हलके डिझाईन, मोठे टायर्स, काढता येणारी बॅटरी, कॅन्टिलिव्हर सस्पेन्शन आणि थ्री रायडिंग मोडसह 130 किलोमीटरपर्यंतची रेंज या स्कूटरला अधिक खास बनवते. ABS सुरक्षा प्रणाली, LED lighting, ब्रेम्बोसह जुआन ब्रेक सिस्टीम, पूर्णपणे ॲडजस्टेबल KYB suspension, Bharat शहरातील प्रवास, टुरिंग आणि ॲडव्हेंचर रायडिंगसाठी परिपूर्ण परफॉर्मन्स. व्हीएलएफ टेनिस इलेक्ट्रिक स्कूटर हलके आणि मजबूत फ्रेम, मोठे टायर्स आणि काढता येणारी battery, cantilever suspension, three riding modes आणि 130 किलोमीटरपर्यंत रेंज ही वैशिष्ट्य ब्रिक्स्टन मोटरसायकलच्या मध्ये समाविष्ट आहेत. मोटोहॉस केवळ विस्तार करत नाही, तर भारतीय रायडिंग अनुभव नव्यानं परिभाषित करत आहे. जागतिक दर्जाच्या दुचाकी भारतीय बाजारपेठेत आणण्याचा कंपनीचा संकल्प आहे. प्रत्येक नवीन डीलरशिपसह परफॉर्मन्स, टिकाव आणि ग्राहक समाधानतेला प्राधान्य देत आहेत. सांगली आणि परिसर महत्त्वाचा बाजार आहे आणि येथील बाईक कल्चरमध्ये मोटोहॉस महत्त्वाची भूमिका निभावू इच्छितो. सांगलीतील प्रीमियम डीलरशिप आणि उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न आहे. 1000 चौरस फूट शोरूम आणि 400 चौरस फूट वर्कशॉप आहे. ब्रिक्स्टन मोटरसायकल स्टँडर्ड वॉरंटी, 2 वर्षाची एक्सटेंडेड वॉरंटी, व्हीएलएफ टेनिक्स इलेक्ट्रिक स्कूटर 2 वर्ष वाहन वॉरंटी, 3 वर्ष बॅटरी वॉरंटी आहे. मोटोहॉस भारतभर विस्तारत आहे. मोटोहॉस 2025च्या मध्यापर्यंत 20 नवीन डीलरशिप उघडण्याच्या तयारीत आहे. मुंबई, पुणे, चेन्नई, मैसूर, हैदराबाद, रायपूर, दिल्ली, जयपूर इथं लवकरच नवीन शाखा सुरू होणार आहेत.
नमस्कार, माझं नाव तुषार शेळके, मॅनेजिंग डायरेक्टर मोटोहॉस इंडियाचा. आज खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आज आपण सांगलीमध्ये मोटो हाऊसचं आपलं पाचवं शोरूम ओपन करत आहोत आणि इथं आपण मोटो हाऊसच्या अंडर दोन ब्रँड आणलेले आहेत. पहिला ब्रँड म्हणजे ब्रिक्स्टन मोटरसायकल आहे, जो हा ऑस्ट्रियाचा ब्रँड आहे. त्याच्यामध्ये आपण चार मोटरसायकल आणलेले आहेत, 500 सीसी मध्ये दोन आणि 1200 सीसी मध्ये दोन. ते सोडून आपण इटालियन ब्रँड एक आणलेला आहे व्हीएलएफ. त्याच्या अंडर आपण इलेक्ट्रिक स्कूटर आणलेली आहे, ज्याचं नाव व्हीएलएफ टेनिस आहे. तर या दोन्ही ब्रँड आपण, मोटो हाऊस ब्रँड आपला हा अम्ब्रेला ब्रँड आहे, त्याच्या अंडर आपण हे आणलेले आहेत. या गाड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आपण कोल्हापूरला करतो. तर 30,000 गाड्या बनवायची आपली क्षमता आहे फॅक्टरीची आणि आज आपलं भारतातलं हे पाचवं शोरूम आहे. आणि सांगलीची जी टीम आहे किंवा आपली AR मोटर्सशी आपण जे पार्टनरशिप केलेलं आहे, तर AR मोटर्सची पूर्ण टीम, सेल्स सर्व्हिस टीमचं पूर्ण ट्रेनिंग आपण आपल्या मोटो हाऊस किंवा ब्रिक्स्टन व्हीएलएफच्या ग्लोबल स्टँडर्ड प्रमाणे आपण ट्रेनिंग दिलेले आहे, जेणेकरून सांगलीकरांना बेस्ट ऑफ the sales आणि सर्व्हिस अनुभवाला मिळेल. आणि माझं हेच सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सांगलीकरांना की तुम्ही यावं, हे ब्रँड्सना अनुभवावेत, ब्रिक्स्टन मोटरसायकल्सना चालवून बघावे, टेस्ट राईड घ्यावेत, व्हीएलएफ स्कूटर टेनिस याचा सुद्धा अनुभव घ्या. डिझाईन वाईज मला वाटतं व्हीएलएफ आमचं आज भारतात सगळ्यात सुंदर दिसणारी इलेक्ट्रिक स्कूटरला म्हणता येईल. 130 किलोमीटरची आमची रेंज आहे या स्कूटरला. 3 तासामध्ये चार्जिंग होते आणि तीन कलर ऑप्शन आहेत आपल्याकडं. रिमुव्हेबल बॅटरी देखील आहे. त्यामुळे यंग जनरेशन आहे किंवा ज्यांना काहीतरी वेगळं पाहिजे डिझाईन वाईज, ते नक्कीच त्यांना हे प्रोडक्ट्स आमचे आवडतील. त्यामुळे परत मी सगळ्यांना हेच रिक्वेस्ट करतो की यावेत आणि अनुभवावे. Thank you.